आपण पाहत आहात Karad Today news. Pune Bangalore महामार्गावर काशीळ नजीक आज सकाळी 10 वाजता रस्ता ओलांडणाऱ्या ट्रक चालकास भरधाव ट्रकने धडक दिल्याने त्या ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. संबंधित ट्रक चालक रस्त्याकडेला ट्रक थांबवून पत्ता विचारण्यासाठी रस्ता ओलांडत होता. यावेळी कराडकडे येणाऱ्या भरधाव ट्रकने त्यास धडक दिली. त्यामुळे त्या चालकाचा जागीच मृत्यू झाला. धडक दिल्यानंतर ट्रक चालकाने ब्रेक मारताच पाठीमागून 2 ते 3 वाहने एकमेकावर धडकली. या संपूर्ण प्रकारामुळे स्थानिक नागरिकांनी सुमारे 1.5 तास महामार्गावरील वाहतूक रोखून धरली. त्यामुळे बोरगाव बाजूकडे वाहतुकीच्या रांगा लागल्या. यावेळी बोरगाव पोलीस, महामार्ग पोलीस, ठेकेदार कंपनीचा सुरक्षा भाग, महामार्ग पेट्रोलिंग कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत केली. ही घटना सातारा ते कराड मार्गावर काशीळ येथे घडली असून मृत ट्रक चालक झारखंडचा असून त्याचे नाव समजू शकले नाही. दरम्यान काशीळ नजीक भराव पुलाच्या कामामुळे दोन्ही बाजूची वाहतूक सेवा रस्त्याने वळवण्यात आली आहे.